नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की सप्टेंबर 2025 महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी कसा असणार आहे. जर तुमची राशी वृषभ असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने प्रगतीचे संकेत आहेत. नवीन जबाबदाऱ्या येतील, तसेच वरिष्ठांकडून कौतुक मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर नफा आणि नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळण्याची संधी असेल. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत सप्टेंबर महिना तुमच्यासाठी अनुकूल आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नवीन गुंतवणूक करण्यासाठी महिन्याचा मध्यकाळ उत्तम राहील. मात्र फाजील खर्च टाळणे आवश्यक आहे. प्रेम आणि नाती. प्रेमसंबंधांमध्ये आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. ज्यांचे रिलेशनशिपमध्ये दुरावा आहे त्यांना एकमेकांशी संवादातून तोडगा मिळेल. विवाहितांना कुटुंबात समाधान आणि आनंद लाभेल. सिंगल लोकांना नव्या ओळखी होण्याची संधी आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत हा महिना चांगला आहे. मात्र थकवा आणि ताण जाणवू शकतो. नियमित व्यायाम, योगा आणि संतुलित आहारामुळे शरीर ताजेतवाने राहील. गोड पदार्थांवर नियंत्रण ठेवणे उपयुक्त ठरेल. शुभ उपाय आणि सल्ला. या महिन्यात शुक्रवारी देवीला लाल फुले अर्पण करा. हिरवा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. महत्त्वाचे निर्णय सकाळी घेतल्यास यश मिळेल. तर मित्रांनो, हा होता सप्टेंबर महिन्याचा वृषभ राशीचा भविष्यवेध. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि पुढील भविष्यकथनासाठी जोडलेले राहा.